कन्हान पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या दोन ट्रकांना पकडून चार आरोपींना ताब्यात घेऊन 45,56,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे आणि आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार बुधवार ते गुरुवारच्या मध्यरात्री कन्हान पोलीस परिसरात पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की Nagpur जबलपूर महामार्गावरील कन्हान नदी पुलिया खंडाळा शिवारात आणि रोहना घाट येथे अवैध वाळू चोरीची वाहतूक होत आहे. अशा माहितीवरून पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी केली असता टिप्पर ट्रक व 6 चक्का ट्रक असे दोन ट्रक मिळून आल्याने पोलिसांनी वाहन चालक मालक यांना नाव विचारले असता त्यांनी आपले नाव नागेंद्र देवकी पाहन, सोहेल खान, सरदार खान, मोहन शंकर तुमसरे, मोहम्मद हसीब सरवर खान सांगितले. पोलिसांनी वाळूबाबत रॉयल्टी व कागदपत्राबाबत विचारणा केली असता रॉयल्टी नसल्याचे सांगितल्याने पोलिसांनी चार आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळून दोन ट्रक, 9.5 ब्रास वाळू असा एकूण 45,56,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तसेच आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस करीत आहे. maharashtra TV 24 साठी ऋषभ बावनकर, कन्हान.